jay jay raghuvir samarth. शहाणा माणूस कधीच हुशार असल्याचा दावा करत नाही आणि मूर्ख कधीही विश्वास ठेवत नाही की तो मूर्ख आहे. जगभर फिरा, पण घरात जो आराम मिळतो तो इतरत्र कुठेही मिळत नाही. कटू वाटेल, पण वास्तव हेच आहे की आजच्या जमान्यात माणसे आपले स्टेटस पाहूनच नाती बनवतात. मित्रांनो, राग त्या लोकांना सर्वात जास्त येतो जे आपल्या मनातील वेदना कोणाला सांगू शकत नाहीत. तुमची वेदना तुमच्यापेक्षा जास्त कोणीही समजू शकणार नाही. प्रेम या दुनियेतील सर्वात साधी गोष्ट आहे, पण ती आपल्याला मिळणे खूप कठीण गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला उत्तर देता येईल, पण ज्याला नात्यांचे महत्त्व कळत नाही त्याला नातं काय करणार? एक श्वास सुद्धा तुमच्या सामर्थ्यात नाही, कारण तो तुम्हाला झोपायला लावतो आणि मग तो तुम्हाला जागे करतो. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. सोडून जाणाऱ्यांना माहिती नसतं की आठवणींचं ओझं किती मोठं असतं. आपण चुकीच्या साधनेने स्क्रू काढू शकत नाही, मग आपण चुकीच्या दिशेने कठोर परिश्रम केल्यास आपण यशस्वी होऊ शकतो का? मित्रांनो, एकटे राहण्याची सवय असणे खूप आवश्यक आहे, कारण कोणीही शेवटपर्यंत नसते. खूप खास असतात ती लोकं जी आपली वाईट वेळ आल्यावर आपल्याला खूप जास्त वेळ देतात. विनोद आणि पैशांचा वापर अत्यंत जपून करावा. चांगल्या लोकांची किंमत कधीच कमी होत नाही, कारण सोन्याचे 100 तुकडे जरी केले तरी पण याची किंमत आहे तीच राहते. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. जर तुम्हाला दिलेला शब्द पाळता येत नसेल तर शब्दही देऊ नका, त्यामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. या खेळात तुमचं एकच वचन मोडलं जातं, पण कोणाचं तरी हृदय आतून तुटलं जातं. मित्रांनो, त्या व्यक्तीला तुमची किंमत कधीच समजणार नाही ज्याच्यासाठी तुम्ही नेहमी उपलब्ध असाल. एखादी व्यक्ती स्वतःच्या इच्छेने गप्प बसत नाही, त्याला एका किंवा दुसऱ्या गोष्टीने आतून त्रास दिला जातो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण काही लोकांसाठी फक्त काही वेळेपर्यंत महत्त्वाचे असतो आणि त्यांचा स्वार्थ साधून झाल्यानंतर ते आपल्याला दुर्लक्ष करायला सुरुवात करतात. आपण काय साध्य करू इच्छिता यावर नेहमी आपले लक्ष केंद्रित करा, त्यांच्यावर लक्ष देऊ नका ज्यांना तुम्ही गमावून बसला आहात. पुढचं आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदाने जगा, कारण असे म्हणतात की जीवनाचे शेवटचे निवासस्थान हे देवाचे घर आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर देवा माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला तू दे अशी कमेंट करा.
मित्रांनो, पत्नीला उडण्यासाठी पंखांची गरज नसते, पण तिला तिच्या पतीची आणि अधिक आपुलकीची गरज असते. आयुष्यात प्रत्येकजण मित्र किंवा नातेवाईक म्हणून येत नाही, तर काही लोक धडे म्हणूनही येतात. तुमचा सोबती अप्रतिम असताना दुसऱ्याची स्तुती का करायची? आपल्या माणसांवर जीवापाड प्रेम करा. असंच काहीतरी चाललेलं आपल्या नात्यात नातं आयुष्यभरासाठी मिळालं तर गोष्टी लांबल्या जातील आणि नाही मिळालं तर आठवणी लांबल्या जातील. काळ कधीच एकसारखा नसतो. जे आज विनाकारण तुम्हाला रडवतात, एक दिवस वेळ त्यांनाही रडवणार आहे. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव तुमचं भलं करेल. मित्रांनो, दूध, दही, ताक, लोणी आणि तूप हे सर्व एकाच वंशातील असूनही त्या सर्वांच्या किमती भिन्न आहेत. कारण श्रेष्ठत्व हे जन्माने मिळत नाही, तर व्यक्तीच्या कृतीने, कलाने आणि गुणांनी मिळत असते. सर्व काही शिकणे हे ज्ञान नाही, तर काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणे हे देखील ज्ञान आहे. फक्त धीर धरा आणि देवावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या चमत्काराची वाट पाहत आहात तो नक्कीच घडेल. काळजी करू नका. एक दिवस देव तुम्हाला तुमचे हरवलेले हसू परत देईल आणि मग तुम्ही पूर्वीसारखे हसाल. तुमचाही देवावर विश्वास असेल तर तुमच्या देवाबद्दल काहीतरी सांगा. माझ्यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही एखाद्यासाठी निस्वार्थीपणे काही चांगलं केलं तर तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी चांगले घडत असेल. लोकांनी चिखलफेक केली तरी काळजी करू नका. माणूस फक्त त्याच्याकडे जे आहे तेच इतरांना देऊ शकतो. कोणतीही तक्रार आणि टीका न करता फक्त एक दिवस घालवा. तुम्हाला शांती आणि आनंद शोधण्याची गरज नाही. तुम्ही आनंदी आहात की नाही याने लोकांना काडीमात्र फरक पडत नाही. तुम्ही त्यांना आनंदी करता की नाही हेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. काही वाटा एकट्याने चालाव्या लागतात. मित्र नसतात, कुटुंब नसते, फक्त तू आणि तुझी हिंमत असते. कधी कधी लोक थकतात आणि मग त्यांच्यावर आरोप करतात आणि ते बनतात. मित्रांनो, वेडे होणे महत्त्वाचे आहे, कारण समजूतदार माणसे आयुष्यात कुठे मनमोकळेपणाने हसतात. एखादी व्यक्ती आपल्यासाठी कितीही सुंदर किंवा आकर्षक असली तरी आपल्या आयुष्यात आल्यावर आपले मन त्यांच्यापासून दूर जाते. त्यामुळे कधी कधी कुणाला तरी पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटायचं, पण आज त्या व्यक्तीला पाहावंसं वाटत नाही.
कधी कधी त्यांचे बोलणे गोड वाटायचे, पण आज त्यांचे शब्द डंकणारे वाटतात. इथे दोष नात्यांचा नसून माणसाच्या मनाचा आहे, कारण मनाला खूप लवकर कंटाळा येतो. जोपर्यंत काही लोक मिळत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासाठी ते सोने असते, पण ते मिळताच सर्व काही त्यांच्यासाठी धूळ होते. जेव्हा आपण प्रत्येक काम मी करतोय असा विचार करून करतो तेव्हा जीवन ओझ्यासारखं वाटू लागतं. म्हणूनच ते देव करतोय असं म्हणा आणि समाधानी राहा. तुमचा देखील तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, घाईत ठेवलेला विश्वास आणि कष्ट न करता ठेवलेली आशा या दोन्हींचा परिणाम निराशाच होतो. जोपर्यंत आपल्याजवळ काही संपत्ती, काही गुण, काही क्षमता आहे तोपर्यंत जग आपला आदर करते. जोपर्यंत कोणी एक शब्दही तुमच्या तोंडावर येऊन उच्चारत नाही तोपर्यंत तो काही बोललाच नाही असे समजून घ्या. त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. बदल हा जीवनाचा नियम आहे. द्वेषाला स्वतःचे अस्तित्व नसते आणि केवळ प्रेमाच्या अनुपस्थितीचा परिणाम असतो. मित्रांनो, त्याग केल्याशिवाय काहीही साध्य होऊ शकत नाही, कारण श्वास घ्यायचा असेल तर आधी श्वास सोडावा लागतो. रात्र नसेल तर सकाळचे महत्त्व नाही. दुःखाचे ढग आले नाहीत तर सुखाचा अनुभव येत नाही. ज्या दिवशी तुम्ही लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याची काळजी घेणे बंद कराल, त्या दिवशी तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ लागलात म्हणून समजा. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या प्रगतीसाठी स्वतःला तयार करावेच लागेल. हा मला समजून घेईल, तो मला समजून घेईल, यातच तुमचं अर्ध आयुष्य निघून जाईल. ज्यांना समजून घ्यायचं आहे ते दूर राहूनही तुमची साथ देतील आणि ज्यांना आपल्याशी बोलायचं नाही ते तुमच्याजवळ राहूनही तुमचे बहाणे शोधतील. त्यामुळे स्वतःच्या प्रयत्नानेच पुढे जाणे चांगले आहे. स्वर्गात सर्व काही आहे पण मृत्यू नाही. गीतेत सर्व काही आहे पण खोटं नाही. जगात सर्व काही आहे पण शांतता नाही. आणि आजच्या माणसाकडे सर्व काही आहे पण संयम नाही. हारणे, पडणे आणि रडणे ही काही मोठी गोष्ट नाही. प्रत्येकजण परिस्थितीमुळे हरतो आणि रडतो. कोणी हरल्यावर परिस्थितीला शिव्या श्राप देतो, तर कोणी त्याच कठीण प्रसंगातून हसून बाहेर पडतो. जेव्हा एखाद्याला सर्व समजते तेव्हा समजावून सांगण्याची गरज नसते. जर जेव्हा कोणी समजतच नाही तेव्हा त्याला सांगण्याची गरज असते. मित्रांनो, ज्या नात्यांमध्ये एकमेकांच्या भावनांचा आदर नाही अशा नात्यांवर जबरदस्ती करण्याची गरज नाही.
परमेश्वर तुझ्या सोबत आहे. तुम्ही देखील परमेश्वरावर विश्वास ठेवत असाल तर परमेश्वरा प्रत्येक संकटात माझे रक्षण करा असे टाईप करा. श्रीकृष्ण म्हणतात, राग आल्यावर चूक कोणाचीही असो, तुमच्यावर प्रेम करणाराच पहिला जास्त बोलू लागतो. मित्रांनो, आशा सोडू नका. उद्याचा दिवस काय घेऊन येईल हे तुला समजू शकणार नाही. आयुष्यात कधीच कोणाकडे वेळ मागू नका. जर तो तुमचा आदर करत असेल तर तो तुमच्यासाठी नक्कीच वेळ काढेल आणि जर तो तुमचा आदर करत नसेल तर तो तुमच्यासोबत राहूनही तो तुमचा राहणार नाही. काळाचा रंग कधी बदलतो हे कोणालाच कळत नाही, कारण ज्या रात्री प्रभू श्रीरामांना राज्य मिळणार होते त्या रात्री त्यांना वनवासात पाठवण्यात आले होते. राग येणे ही वाईट गोष्ट नाही, तर रागातील वाईट गोष्ट म्हणजेच जेव्हा लोक आपला विवेक गमावतात. देवाने तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं निर्माण केलं आहे, त्यामुळे इतरांसारखे बनून तुमचे वास्तव नष्ट करू नका. मित्रांनो, यशाची घटना प्रथम तुमच्या मनात, नंतर तुमच्या आयुष्यात घडते. यशस्वी लोकांमध्ये आपल्या निर्णयाने जग बदलण्याची ताकद असते आणि अयशस्वी लोक जगाच्या भीतीनेच स्वतःचे निर्णय बदलतात. तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. लोक तुम्हाला मातीत गाडण्याचा खूप प्रयत्न करतील, पण बी बनून पुन्हा पुन्हा वाढण्याची सवय करून घ्या. देवावर विश्वास ठेवा, त्याने तुम्हाला इथपर्यंत आणलं आहे आणि पुढेही तोच नेईल. मित्रांनो, चिंतेने कधीही कोणतेही काम पूर्ण होऊ दिले नाही, त्यामुळे चिंता करणे थांबवा. श्रीकृष्ण सांगतात, सर्व काही ठीक होईल. जसा एखादा माळी झाडावर शेकडो घागरी पाणी घालतो, पण त्याचे फळ हिरवेगार ऋतू आल्यावरच दिसते. म्हणजे संयम बाळगून आणि योग्य वेळ आल्यावरच काम पूर्ण होते. कधी एकटे फिरावे लागले तर घाबरू नका, कारण स्मशानभूमी, शिखर आणि सिंहासनावर माणूस नेहमी एकटाच असतो. जर तुम्ही तुमचे रहस्य कुणाला सांगत असाल तर नक्कीच तुम्ही त्यांचे गुलाम व्हाल. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीत आनंदी असणाऱ्यालाच सर्वाधिक आनंद मिळतो. अनेकदा स्वतःच्या माणसांचे बोलणे आपल्या हृदयाला भिडते, पण इतरांच्या बोलण्याने डोळ्यात पाणी येते. तुम्हाला कितीही त्रास होत असला तरी तो तुमच्या निर्णयाचा परिणाम आहे आणि ज्या दिवशी तुम्ही तुमचा निर्णय बदलाल तेव्हा तुमचे आयुष्य बदलेल. मला कोणाची गरज भासणार नाही याचा अभिमान माणसाने बाळगू नये आणि प्रत्येकाला माझी गरज भासेल असा भ्रमही ठेवू नये.
जे निघून जात आहेत ते वेळ नसून ते तुमचे जीवन आहे. मित्रांनो, जेव्हा तुमची स्वप्न तुमच्या पाहण्यापेक्षा मोठे असतात तेव्हाच यश मिळते. तुम्ही कुणासाठी कितीही केलं तरी वेळ आल्यावर तो नक्कीच म्हणेल, तू माझ्यासाठी केलं तरी काय. प्रेम सोडण्याची लाखो कारणे असूनही तुमच्यासोबत राहण्याचे एक कारण जे शोधतात तेच खरे असतात. माझे दुःख हे कोणाच्या तरी हसण्याचे कारण असू शकते, पण माझे हसणे हे कोणाच्याही दुःखाचे कारण असू शकत नाही. तू नेहमी म्हणत राहा की माझ्याबरोबर सर्व काही खूप चांगले होणार आहे, मग जरी वाईट जरी होणार असेल तरी ते चांगलंच होणार. मित्रांनो, आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी वादळे वळवू शकते, संघर्षावर मात करू शकते आणि पाण्यातही मार्ग शोधू शकते. लक्षात ठेव, आपल्याला पुन्हा वेळ देण्याइतका वेळही वेळेकडे नसतो. दुःखी होणे म्हणजेच वेळेचा अपव्यय आहे. हसण्याचे कारण शोधा. भाषण हे माणसाचे भूषण आहे. वय आणि परिस्थितीनुसार रूप बदलते, म्हणून तुमचे बोलणे सुंदर ठेवा. तुमची इच्छा असूनही तुम्ही लोकांची तुमच्याबद्दलची धारणा बदलू शकत नाही. त्यामुळे तुमचे जीवन शांततेने जगा आणि आनंदी राहा. कदाचित म्हणूनच मी मागे आहे. मला हुशार कसे असावे हे माहीतच नाही. अर्थातच लोकांना माझी निष्ठा समजणार नाही, पण मला विश्वासघात कसा करावा हे माहीत नाही. आपण प्रयत्न केल्यावर काय होऊ शकतो हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण प्रयत्न न केल्यास काहीही होणार नाही. लगन माणसाला जे करू शकत नाही ते करायला लावते. धाडस माणसाला जे करू शकते ते करायला लावते, पण अनुभव माणसाला तेच करायला लावतो जे त्याने प्रत्यक्षात करायला हवे. मित्रांनो, तुम्ही नेहमी दुःखी असण्याचे तीन कारणे असतात. प्रथम, तुम्ही त्या लोकांना स्वतःचे समजता आणि तुम्ही तेथे आहात की नाही याचं त्यांना महत्त्व देखील नसतं. दुसरं म्हणजेच ज्यांना तुमच्याशी बोलायला आवडत देखील नाही त्यांच्याशी तुम्ही जास्त बोलण्याचा प्रयत्न करता. आणि तिसरे कारण म्हणजेच जे नेहमी व्यस्त असण्याचे नाटक करतात आणि तुम्ही त्यांच्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवता. लोक आमचा त्यांच्या गरजेनुसार वापर करतात आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही त्यांना आवडतो. हा केवळ जीवनाचा भ्रम आहे. मित्रांनो, या तीन गोष्टींमुळेच अनेक लोक तुमचा आदर करत नाहीत.
सर्वप्रथम, जर तो तुमच्याशी बोलत नसेल तर त्याच्याशी बोलण्यासाठी कधीही त्याच्याशी संपर्क साधू नका. याचा अर्थ काय, तर त्याला तुमच्यात रस नाही. दुसरे म्हणजेच ते चुका करतात आणि तुम्ही माफ करा म्हणता, त्यामुळे ते जास्त चुका करतात आणि त्यांच्या चुका ते कधीच मान्य करत नाहीत. आणि तिसरे कारण म्हणजेच सर्वांसाठी उपस्थित राहणे बंद करा, अन्यथा तुमचा आदर कमी होईल. आयुष्यात कधी कधी वाईट वेळ अशा लोकांमुळे येते जे पुन्हा पुन्हा आपलेच आहेत असे ओरडत असतात आणि त्यांचे ते सत्य उघडं होऊ दे. जर तुम्हाला कोणाशी नाते प्रस्थापित करायचे किंवा तोडायचे असेल तर घाई करू नका, त्याला आणखी काही वेळ द्या, जेणेकरून तुम्हाला नंतर पश्चाताप होणार नाही. जर एखाद्याने तुमचा विश्वास तोडला तर त्याचे आभार माना, कारण तो तुम्हाला शिकवतो की विश्वास अत्यंत काळजीपूर्वक दिला पाहिजे. फसवणूक करून ते एकमेकांना ओळखत नसल्यासारखे निघून गेले आणि आता तुम्ही द्वेष व्यक्त करता, जणू तुम्ही प्रेमावर कधीच विश्वास ठेवला नाही. तुझा माझ्यावर विश्वास नाही का असे सांगून कित्येक लोकांची फसवणूक केली कुणास ठाऊक. जर एखादी व्यक्ती प्रेमात पडली तर ती नक्कीच दुःखात पडते, कारण आपण कोणावर कितीही प्रेम केलं तरी तो नेहमीच कमी पडतो. ताकद तेव्हाच लागते जेव्हा तुम्हाला काही वाईट करायचे असते, नाहीतर या जगात सर्व काही मिळवण्यासाठी फक्त प्रेम देखील पुरेसं आहे. नेतृत्व करणे म्हणजेच लोकांना योग्य मार्ग दाखवणे आणि त्यांच्यावर राज्य न करणे. जिंकल्यानंतर संपूर्ण जग तुम्हाला मिठी मारते, पण हरल्यावर जो मिठी मारतो तो तुमचा असतो. काळाने गप्प राहायला शिकवले, नाहीतर जो ऐकू शकतो तो सुनावू देखील शकतो. वेळेचा आणि नशिबाचा कधीही अभिमान बाळगू नका, कारण ज्यांचे दिवस वाईट असतात त्यांच्यासाठीही सकाळ होत असते. प्रेम नसेल तर नाटक का करता? जेव्हा तुम्ही ते पाळू शकत नाही तेव्हा तुम्ही वचन तरी का देता? असे लोक परमेश्वराला प्रिय नसतात. कधीच कोणाच्या भावनांशी खेळू नका. खेळ तुम्ही जिंकू शकता, पण त्या व्यक्तीकडून तुम्ही कायमचे हरणार हे मात्र निश्चित आहे. हे जग स्वच्छ हृदय असलेल्या माणसाला सर्वात जास्त रडवते. विश्वास बसत नसेल तर स्वतःकडे पहा. जे लोक तुमच्यावर मनापासून प्रेम करतात ते रागाच्या भरात तुमच्याशी चुकीचे बोलू शकतात, पण तुमचे कधीही वाईट करू शकत नाहीत. त्यांच्या रागातही तुमची काळजी असते. मित्रांनो, एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस आयुष्य बदलू शकते आणि आयुष्य हे संपूर्ण जग बदलू शकते.
चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतील. त्यामुळे लोकांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका. चांगले काम करत राहा. या जगातील बलवान व्यक्ती तो आहे ज्याचे हृदय तुटले आहे, ज्यांचे स्वप्न देखील तुटलेले आहेत, स्वतःचा राग आहे आणि तरीही तो म्हणतो मी ठीक आहे. यशाचे वेड फक्त मेहनतीचे असते. यश कधीच कोणाच्या पायाचे चुंबन घेत नाही. आयुष्यात तुमच्या कोणत्याही कौशल्याचा कधीही गर्व करू नका, कारण दगड पाण्यात पडला की तो स्वतःच्या वजनाने बुडतो. ज्या क्षणी तुम्हाला अडखळते त्या क्षणाला दोष देऊ नका, त्या क्षणाची कदर करा, कारण तो तुम्हाला जगायला शिकवतो. मित्रांनो, खरे नाते हे एका चांगल्या पुस्तकासारखे असते. ते कितीही जुने झाले तरी शब्द बदलत नाहीत. जे झालं ते झालं. जर आपण काही चुकीचं काम केलं असेल तर त्या चिंतेत अडकून न राहता वर्तमानात सुधारणा करून भविष्यावर स्वार व्हायला शिक. सर्व काही ठीक होईल. परमेश्वर तुझ्या सोबत आहे. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.